नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आदित्य ठाकरेंना धक्का, सूरज चव्हाण यांना अटक, महापालिका खिचडी घोटाळ्याप्रकरणी ईडीची कारवाई. तर नेमकं घडलंय काय, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मुंबई महापालिकेतील कथित खिचडी घोटाळा प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे विश्वासू सूरज चव्हाण यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणी यापूर्वीही सूरज चव्हाण यांना ईडीकडून चौकशी करण्यात आली होती. आता त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सूरज चव्हाण हे ठाकरे गटाचे सचिव आहेत, तसेच ते आदित्य ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक राहिले आहेत. आदित्य ठाकरे यांची पडद्यामागची रणनीती सूरज चव्हाण ठरवायचे. मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक, महापालिका निवडणूक आणि विधानसभा तसेच लोकसभेच्या निवडणुकीचा त्यांना बारीक आकडेवारीही अभ्यास आहे. खिचडी घोटाळा नेमका आहे तरी काय? मुंबई महापालिकेचा कोरोना काळातील कथित बॉडी बॅग घोटाळा चर्चेत असतानाच आता आणखी एक घोटाळा प्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. मुंबई महापालिकेतील शंभरी मुंबई महापालिकेतील शंभर कोटींचा खिचडी घोटाळा झाल्याचा आरोप ठेवण्यात आला असून ईडीने आता त्यावर कारवाई सुरू केली आहे. कोरोना काळात स्थलांतर करण्यात गरीब कामगारांसाठी, ज्यांचे मुंबईत घर नाही अशा कामगारांसाठी लॉकडाऊनच्या काळात जेवण्यासाठी व्यवस्था करण्याचा निर्णय त्यावेळीच्या सरकारने घेतला होता. केंद्र सरकारनेही त्याला पाठिंबा दिला होता. मुंबई पालिकेने एकूण बावन्न कंपन्यांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं. सुरुवातीच्या चार महिन्याच्या काळात चार कोटी खिचडी पॅकेज वाटण्यात असल्याची माहिती मुंबई महापालिकेने दिली. या कामात घोटाळ्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचे नाव यामध्ये घेण्यात आलेले आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.